विकसित भारताच्या निर्मितीत आपल्या शहरांची खूप मोठी भूमिका असून गेल्या अकरा वर्षात केंद्र सरकारनं शहरी भागातल्या पायाभूत सुविधांमध्ये मोठ्या प्रमाणावर गुंतवणूक केली असल्याचं प्रतिपादन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलं आहे. केरळमध्ये तिरुवनंतपुरम इथं पंतप्रधानांच्या हस्ते विविध विकास प्रकल्पांची पायाभरणी आणि उद्घाटन झालं, त्यावेळी ते बोलत होते. शहरांमधल्या पायाभूत सुविधांबरोबरच शहरातल्या गरिबांचं जीवनमान उंचावण्यासाठी देखील विशेष प्रयत्न केल्याची माहिती त्यांनी दिली. प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत उभारण्यात आलेल्या चार कोटी घरांपैकी एक कोटी घरांची उभारणी शहरी भागात झाली असल्याकडे त्यांनी लक्ष वेधलं. त्याचबरोबर कोट्यवधी भारतीयांना बँकिंग प्रणाली सामावून घेण्यासाठी केलेल्या प्रयत्नांमुळे गरीब, अनुसूचित जाती जमातीचे लोक, महिला यांना ही व्यवस्था खुली झाली आणि त्यांना तारणविरहित कर्ज मिळू लागलं असं त्यांनी सांगितलं.
तिरुवनंतपुरम को देश का बड़ा स्टार्टअप हब बनाने के लिए पहल हुई है. आज केरला से पूरे देश के लिए गरीब कल्याण से जुड़ी एक बड़ी शुरुआत भी हो रही है. आज P M Svanidhi credit card launch KIA गया है. इससे देश भर के रेहड़ी, ठेले, फुटपाथ पर काम करने वाले साथियों को लाभ होगा. मैं विकास की, रोजगार निर्माण की इन सभी योजनाओं के लिए केरला की जनता को, देशवासियों को बहुत बहुत बधाई देता हूं.
पायाभरणी आणि उद्घाटन केलेल्या प्रकल्पांमध्ये रेल्वे कनेक्टिव्हिटी, शहरी उपजीविका, विज्ञान आणि नवोन्मेष, नागरी केंद्रित सेवा आणि प्रगत आरोग्य सेवा यांसारख्या महत्त्वाच्या क्षेत्रांतील प्रकल्पांचा समावेश होता. रेल्वे वाहतूक सुविधेत मोठी वाढ करणाऱ्या चार नवीन रेल्वे सेवांचा पंतप्रधानांच्या हस्ते प्रारंभ झाला. यात तीन अमृत भारत एक्सप्रेस गाड्या आणि एका प्रवासी गाडीचा समावेश आहे. यात नागरकोईल मंगळुरू अमृत भारत एक्सप्रेस, तिरुवनंतपुरम तांबरम अमृत भारत एक्सप्रेस, तिरुवनंतपुरम चार्लापल्ली अमृत भारत एक्सप्रेस आणि त्रिशूर आणि गुरुवायूर दरम्यानच्या नवीन प्रवासी गाडीचा समावेश आहे. शहरी उपजीविकेला बळकटी देण्याच्या प्रयत्नांचा एक भाग म्हणून पंतप्रधानांनी पीएम स्वनिधी क्रेडिट कार्डचा प्रारंभ केला. यासोबतच पंतप्रधान केरळमधील फेरीवाल्यांसह एक लाख लाभार्थ्यांना पीएम स्वनिधी कर्जाचं वितरण करण्यात आलं. तिरुवनंतपुरममधील श्री चित्रा तिरुनल वैद्यकीय शास्त्र आणि तंत्रज्ञान संस्थेत एका अत्याधुनिक रेडिओ सर्जरी केंद्राची पायाभरणी देखील त्यांनी केली. तिरुवनंतपुरममधील नवीन पूजापुरा या मुख्य टपाल कार्यालयाचं उद्घाटनही त्यांच्या हस्ते झालं. भारताच्या सुधारणांची गतिमान प्रक्रिया अत्यंत योग्य